आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. vithai news आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट आज एकोणतीस जुलै सकाळी सहा वाजताची उजनीची स्थिती. घाटमाथ्यासह भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे उजनीतील पाणीसाठा झपाट्याने वाढून उजनीची टक्केवारी चाळीशी पार करून आता पन्नाशीकडे वाटचाल सुरू केली आहे. तर खडकवासला पानशेत धरणामधून सोडण्यात आलेला विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे उजनीत दौंडमधून येणारा विसर्गसुद्धा वाढणार आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनीचा एकूण पाणीसाठा हा पंच्याऐंशी पॉईंट बारा टी एम सी इतका झाला असून उजनीची टक्केवारी ही चाळीस पॉईंट झिरो सात टक्के इतकी झाली आहे. उजनीची आता पन्नाशीकडे वाटचाल सुरू झाली आहे. दौंडचा विसर्ग मात्र कालच्या तुलनेत आज कमी झाला असून सायंकाळी तो पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेक्सने उजनीमध्ये येतो आहे. मात्र हा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे, कारण खडकवासला धरणामधून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये रात्री वाढ करण्यात आली आहे. तो काल सायंकाळी सात हजार सातशे चार क्युसेस इतका होता. तो रात्री नऊ वाजता त्यामध्ये वाढ झाली असून अकरा हजार सातशे चार क्युसेस इतका विसर्ग खडकवासला धरणामधून सोडला जातोय. हा विसर्ग नऊ ते दहा वाजल्यानंतर दौंडमध्ये पोहोचून पुन्हा दौंडची आवक जी आहे ती वाढलेली आपल्याला दिसणार आहे. तर पानशेत धरणामधून काल विसर्ग सोडला जातोय. उजनीच्या वर असणाऱ्या एकोणीस धरणापैकी अनेक धरणं पंच्याऐंशी ते नव्वद टक्के भरलेली आहेत. पाऊस वाढल्यानंतर वरील धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग खाली सोडण्यात येणार आहे. त्यामुळे उजनी धरण पन्नाशीच्या जवळ पोहोचेल, लवकरच शंभर टक्के भरेल हा आपल्याला विश्वास आहे.